कळवण तालुका सतत निकृष्ट कामाच्या भोवऱ्यात सापडला असून बेंदीपाडा सरला रस्त्यावरील चालू असलेला पूल अतिशय निकृष्ट दर्जाचा होत असून बोगस काम चालू असल्याची तक्रार यावेळी गावकऱ्यांनी केली आहे. या ठेकेदाराने पूल चालू असताना कुठल्याही प्रकारे सावधान बोर्ड लावले नाही, रस्ता पार करण्यासाठी कुठलीही तरतूद नाही. ये जा करणाऱ्या वाहनधारकांना रात्री अपरात्री जीव मुठीत धरून या रस्त्याने ये जा करावी लागते. आदिवासी टायगर ग्रुपचे अध्यक्ष एम डी बागुल यांनी सांगितले की आदिवासी दुर्गम भागात केली जाणारी कामे ही अतिशय निकृष्ट दर्जाची असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यावेळी बागुल यांनी केला आहे. तर या पुलाचे बांधकाम बोगस प्रकारे चालू असून तरी देखील गुणवत्ता अधिकारी या पुलाच्या कामाकडे फिरकत नसल्याचा आरोप देखील गावकऱ्यांनी केला आहे. या ठेकेदाराने माती मिश्रित वाळू आणि मोठमोठे दगड वापरून निकृष्ट पद्धतीचे मटेरियल पूल बांधण्यासाठी वापरत असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात आले. तरी या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गुणवत्ता विभागाने तात्काळ बेंदीपाडा सरला रस्त्याच्या पुलाच्या कामांची चौकशी करून योग्य ती कारवाई संबंधित ठेकेदारावर करावी आणि अशा बोगस ठेकेदारांना काळ्या यादीत समाविष्ट करण्यात यावे, अन्यथा पुलावरच आंदोलन करू असा सक्त इशारा यावेळी गावकऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी अनिल पवार आणि आपण पाहतात N T V news Marathi. Kalwan तालुक्यातील सरले बेंदीपाडा रस्त्यावर आपण या ठिकाणी उभे आहोत. आपण बघतात या ठिकाणी नुकत्याच पुलाचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे. जवळपास कॉलम उभे केले गेलेले आहेत, परंतु गावकऱ्यांच्या माहितीनुसार अतिशय निकृष्ट अशा दर्जाचा पूल बनत आहे. या संदर्भात आपण या ठिकाणी सरले बेंदीपाडा गावातील काही ग्रामस्थ आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया या पुलासंदर्भात आपण जाणून घेऊन घेणार आहोत. हा दादा नमस्कार, काय सांगणार, कशा पद्धतीने पुलाचं काम चालू आहे आणि कशा पद्धतीने मटेरियल वापरतायत?
नमस्कार, मी एम डी बागुल. बऱ्याच दिवसापासून, सात आठ दिवसापासून रस्त्याचं काम चालू आहे इथं. यांनी मटेरियल पण निकृष्ट दर्जाचं तिथे होती. तुम्ही वाळू बघू शकतात आता गेल्यावर, ती वाळू एकदम माती मिक्स आणि दगडगोटे आणलेले आहे भरून. मग त्यापेक्षा दगडाहीच आणले असते तर काय झालं असतं. वाळू ही वाळू सारंगखेड्यासारखी वाळू आणायला पाहिजे होती यांनी. आणि तुम्ही एक करा का यांनी कोणतीही काळजी घेतलेली नाही. जर इथं त्यांनी काम चालू असताना इथं फलक लावायला पाहिजे होते, कामा अगोदर यांनी अंदाजपत्रक इथं लावलं गेलं पाहिजे होतं. हे इथं कोणतीही त्यांनी काळजी घेतलेली नाही. जर एखादा माणूस इकडून समोरून रात्री आला तर तो अचानक आल्यानंतर इथं त्याला डायरेक्शनच दाखवलेलं नाही का जायचं कुठं, त्याची जाण्याची इथून मार्गच व्यवस्थित करून दिला नाही. जर तो याच्यात इथून आला, जर इथं पडला तर त्याचा जीव जीव जाऊ शकतो. हां, एखादी मोठी विजा होऊ शकते. त्यासाठी इथं त्यांनी कुठं चुना मारलेला नाही, कुठे बोर्ड लावलेला नाही, काही सावधगिरी बाळगण्यासाठी आणि कोणतीही काळजी घेण्यासारखे असं एकही त्यांच्याकडून असं चिन्ह किंवा सिम्बॉल जे असतात हे कोणत्याही प्रकारचं त्यांनी दर्शवलेलं नाही.
आणि त्यामुळे इथं त्यांचं काम आहे ते चालू. तर यांनी खाली पण जे काम सुरू केलं आहे तर खाली पण यांनी मटेरियल वापरलेलं नाही, ते इस्टिमेट दाखवायला तयार नाही. त्यांनी आम्हाला स्थानिक माणसांना इस्टिमेट दाखवलं पाहिजे, कोणत्या स्वरूपाचं काम चालू आहे, कोणत्या प्रकारचे स्टील वापरलं आहे, कोण किती सिमेंट वापरले आहे, कशी वाळू वापरली आहे, किती प्रकारे खडी वापरली आहे, हे यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे. किंवा त्यांनी अंदाजपत्रक किंवा त्यांचे दरपत्रक म्हणजे ते आहे काम कोणत्या पद्धतीने ते इथं लावलं गेलं पाहिजे. या प्रकारे इथं कोणतीही काळजी घेतलेली नाही. यांनी फक्त काहीतरी काम करायचं म्हणून करायचं. आता मार्च अखेरी यांना कामं पूर्ण करायचे आहेत, फक्त बिलं काढण्यापुरते हे कामाच्या सगळ्या रंगरंगोटी चालू आहे, सारवासारव केलेले आहे. त्यामुळं आम्ही यानंतर सार्वजनिक बांधकामाला तक्रार यांची करून अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून यांना कायमस्वरूपीच त्यांचं.
हा दादा, आपण सरले दिगर बेंदीपाडा ग्रामपंचायतीचे उपसरपंच आहात, एक जबाबदार नागरिक आहात आणि तुमच्याच गावामध्ये चालू असलेल्या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचं आहे असं ग्राम आपण तक्रारी केलेल्या आहेत.
हो
काय बोलणार या संदर्भात, कशा पद्धतीने काम चालू आहे आणि काय बोलणार?
सर, त्यांनी ते वाळू थोडी चुकीची आणलेली आहे, खराब थोडी दिसते आपल्याला. तर त्यांनी ती वाळू तातडीने बदलवून व्यवस्थितच वाळू वापरावी असं माझं म्हणणं आहे.
या ठिकाणी कुठलेही सावधानचे फलक नाहीत.
हां,
येण्या जाण्यासाठी अगदी कमी रुंदीचा रस्ता असल्यामुळे इथं.
रस्ता पण आहे, मोठ्या गाड्या जायला त्रासच आहे आणि रात्रीच्या वेळेस आहे ते त्यांनी काहीच आपल्याला सावधगिरीची निशाणीच दिलेली नाही.
दादा, आपण या ठिकाणी वाळूच्या गंजावर उभे आहात आणि आपल्या हातात वाळू आहे. कशा पद्धतीने वाळू आहे आणि कशा पद्धतीने पुलाचे काम चालू आहे?
अहो, पुलाचं काम अति निकृष्ट अं, बोगस आहे आणि त्याच्यात त्याच्यात ते वाळू नाही, पूर्ण मातीचं आहे.
जरा
त्यामुळे हे माती आहे, मातीने कसं काय अं, हे सिमेंट पकडलं? असं पूल कोणत्या पद्धतीचं आहे? मातीचं बनवत आहे का सिमेंटाचं आहे?
हे समजत नाही.
हो ना.
जर अशा पद्धतीने वाळू जर या पुलाला वापरत असेल तर या पुलाची जी टिकवण क्षमता आहे तो पूल कधी बंद टिकणार आहे आणि कशा पद्धती?
त्या आम्हाला तर वाटतं पहिल्याच पाण्याला धुवून जाईल तो.
बरोबर.
कोणत्या पद्धतीने टिकल? एक तर तो पूर्वीचा जुना होता तोच बरा होता ना मग.
वाळू बघितलेली आहे, काय वाटतं आपल्याला, कशी आहे वाळू?
वाळू काय आहो त्याच्यामध्ये नुसते दगड आहे, माती मिक्स आहे. आता हे नेमकी मातीत आणि दगडात पूल बांधते का हेच काय कळायला मार्ग नाही. आता इथं वाळू बघितली ते म्हणता उरलेली वाळू होती, उरलेली होती, पण मग ते आणली कशासाठी इथं तुम्ही?
बरोबर.
कारण की आणि इथं रस्त्याला म्हणजे असं त्यांनी पुलाला खाली ते म्हणजे ते स्टील टाकले का नाही ते पण माहिती नाही, फक्त उभे गज टाकलेले आहेत. मग त्या गजावरतीच तो पूल थांबवणार आहे, माती आणि गजामध्ये बांधणार आहेत का त्या सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधणार आहे हेच कळायला मार्ग नाही.
शासन रस्त्याला आणि पुलांवर लाखो रुपयाचा खर्च करत आहे, मात्र त्या पैशाची कुठेतरी ठेकेदारांकडून उधळपट्टी केली जात आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
मग आता ते मोकळं दिसून येतं ना. आता वाळूऐवजी ते दगड आणि माती इथे वापरतायत, म्हणजे मग ते पैशाची लूटच करतायत, सामान्य जनतेची लूट करतायत, फसवणूक करतायत.
संबंधित प्रशासन याकडे लक्ष देत नाही, काय बोलणार?
प्रशासन इथं काही फिरून बघायलाच नाही. आता इथं यांनी रस्त्याचं काम चालू केलेलं आहे. साईटवरून येणाऱ्या जाणाऱ्यांना इथं रात्रीच्या लाईटीची सोय पण नाही. बुवा रा- रस्त्याला लाईट आहे आणि येणारे जाणारे ते रस्ते बघून जाते, त्या रस्त्याची दिशा कशी काय ते पण दाखवलेलं नाही. आणि इथं कुठलाच कार्यकर्ता येऊन त्या रस्त्याची हे करत नाही, पाणी करत नाही किंवा त्याची हे देखभाल करू शकत नाही. आणि इथे रात्रीच्या येणाऱ्या एखाद्या जनता इथं एखादा अपघात सुद्धा होऊ शकतो, त्याला जबाबदार हे ठेकेदार आणि त्यांचे वरिष्ठ असे आहेत.
प्रतिनिधी Anil Pawar, N T V news Marathi, Kalwan, Nashik.